छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता मा जिजाऊ साहेब, अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बाळांनो, आपण मिशन नवोदय अकॅडमी जालना या ठिकाणी आपल्याला टाकलेला आहे. आपण खूप भाग्यवान आहात. मी जास्त बोलणार नाही. सरांनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सरांचे या ठिकाणी आभार मानतो. परंतु बाळांनो, तुम्हाला मी एक सांगेल की आपल्याला मिशन नवोदय अकॅडमी जालना या ठिकाणी टाकलेला आहे, ठेवलेला आहे, पाठवलेला आहे. आई वडिलांची खूप अपेक्षा आहे, अपेक्षा असतात, साहजिकच आहे. कोणी असो, गरीब असो, श्रीमंत असो, शेतकरी असो, नोकरदार असो, कोणी असो, परंतु बाळांनो, आपण एक ध्येय ठेवलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही आज लहान आहात, समजू शकतो, आम्ही तुमच्यावर जास्त भार टाकावा असा काही विषय नाही. परंतु नंबर एक, जे सर शिकवतात ते आपण ध्यान लावून ऐकलं पाहिजे, त्यावर अभ्यास केला पाहिजे, त्यावर चिंतन केलं पाहिजे. सर काय शिकवतात, आपण काय वाचलंय, काय वाचायचं बाकी आहे, या गोष्टीकडे आपण ध्यान दिलं पाहिजे. म्हणजे सर्वात महत्वाचा विषय की आपण अभ्यास केला पाहिजे. अभ्यास हाच आपल्याला काहीतरी करणार आहे, अभ्यास हाच आपल्याला काहीतरी ठरवणार आहे आणि अभ्यासामुळेच आपल्याला यश मिळणार आहे. आणि निश्चितपणे आपल्याला यश मिळालं की आपण नवोदयामध्ये पास होणार आहे आणि नवोदयामध्ये पास झालो तर आपलं करिअर घडणार आहे, आपलं लाईफ बनणार आहे. त्यामध्ये काय आहे, त्यामध्ये कोणी डॉक्टर बनेल, कोणी इंजिनियर बनेल, कोणी वकील बनेल, कोणी ऑफिसर बनेल, कोणी PSI बनेल, कोणी कलेक्टर बनेल, कोणी तहसीलदार बनेल, कोणी मोठा व्यावसायिक बनेल. तुम्ही सर्व भारत देशाचे भावी आधारस्तंभ आहात. तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही वकील आहात, तुम्ही जज आहात, तुम्ही या देशासाठी लढणारे सैनिक आहात, या देशाची सेवा करणारे तुम्ही पोलीस ऑफिसर आहात. हे तुमच्यावर जिम्मेदारी आहे. उद्या तुम्ही लढाऊ वाघ आहात वाघ. आणि म्हणून बाळांनो, जास्त बोलणार नाही, परंतु सर्वांनी शिस्त लावून घेतली पाहिजे. काय त्यामध्ये कसं बोलावं, कसं वागावं, कसं राहावं, जेवणाला चाललो कसं शिस्तीमध्ये चालावं, अजिबात एकमेकाला लुटू नये. जेवण सगळ्यांना भेटणार आहे, विषय नाही काही, रेडी आहे.
परंतु कुणीही कुणाला लोटू नये. मुलगी आली तर माझी ताई आहे, तर ताईला जाऊ द्या. हे लहान भैया आहे, भाऊला जाऊ द्या. मी थोडासा मोठा आहे. काही लेकरं टणक आहेत, काही लेकरं बारीक आहेत, काही लेकरं खेड्यातून आलेले आहेत. त्यांना सगळ्यांनी एकमेकाला सांभाळून घ्यायचं. आणि म्हणून मित्र हो, तुम्हाला एकदा जाता जाता सांगेन बाळांनो, फक्त अभ्यास करा. अजून तुमच्याकडे एक महिना 2 ते 3 दिवस आहे. अजिबात घाबरू नका. घाबरायचं नसतं, अजिबात घाबरायचं नसतं. मी सुद्धा तुमच्यासारखाच खेड्यामध्ये शाळेमध्ये जात होतो. भीती वाटते, साहजिकच आहे, परंतु घाबरायचं नाही. अभ्यास करायचा. अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा आणि पास व्हा, या संबोधन करा, एवढंच सांगतो आणि सरांचे या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. अतिशय आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आवश्यकता तुम्हाला कशाची आहे तर अभ्यासाची, याच मुद्द्याला धरून अंबुरे साहेबांनी आपल्याला छान मार्गदर्शन केलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.